मित्रांनो नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आता आपण आहोत mahadbt पोर्टलच्या होम पेजला आणि या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बॅटरी स्पेअर पंप किंवा पॉवर स्पेअर पंप, ज्याला आपण मराठीत फवारणी पंप म्हणतो किंवा पॉवर स्पेअर पंप जे पेट्रोलवरती चालतं, तर त्यासाठी mahadbt पोर्टलवरून ऑनलाईन अर्ज कसा सादर करायचा. तर मित्रांनो, या ठिकाणी माझं mahadbt account me log in करतो आहे. मित्रांनो, लॉग इन केल्यानंतर आपण आता आलो आहेत मुखपृष्ठावर म्हणजे होम पेजवर. या ठिकाणी अर्ज करा हे ऑप्शन आहे, यावरती क्लिक करतो आहे. त्यानंतर कृषी यांत्रिकीकरण या अंतर्गत बाबी निवडा या ऑप्शनवरती मी क्लिक करतो आहे आणि यानंतर आपल्याला अशा प्रकारचा पेज दिसेल ज्या ठिकाणी आपल्याला आपला तालुका निवडायचा आहे. त्यानंतर तालुका निवडल्यावर तुमचं गावाचं नाव येईल ज्या ठिकाणी तुमची शेती आहे. मुख्य घटक निवडायचा आहे कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य. त्यानंतर तपशील निवडायचा आहे मनुष्यचलित अवजारे आणि यानंतर यंत्र सामग्री अवजारे किंवा उपकरणे, तर यामध्ये निवडायचं आहे पीक संरक्षण अवजारे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला मशीनचा प्रकार निवडायचा आहे. तर आपण इथं बघू शकता की आपण पॉवर नॅपसॅक मिस्ट ब्लोअर, त्यानंतर बॅटरी संचालित फवारणी पंप असे वेगवेगळे ऑप्शन तुम्हाला दिसत असतील. तर मित्रांनो, नॅपसॅक म्हणजे काय नेमकं, तर नॅपसॅक म्हणजे अशी वस्तू जी आपण पाठीवरती घेऊ शकतो, जसं आपलं फवारणी यंत्र जे आपण पाठीवरती घेऊन वापरू शकतो तर त्याला नॅपसॅक म्हणतात. आता पॉवर नॅपसॅक म्हणजे काय, त्यानंतर बॅटरी संचालित फवारणी पंप म्हणजे काय, तर या सर्वांचा एक वेगळा व्हिडिओ आपण बनवलेला आहे, तो नक्की बघा. आपल्या mahadbt Playlistमध्ये तुम्हाला तो दिसेल. त्यानंतर मित्रांनो, या जेवढे काही स्प्रेयर आहेत किंवा फवारणी पंप आहेत जे आपण पाठीवरती घेऊन फवारू शकतो, तर या सर्वांवरती एक वेगळा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. त्यांचे प्रकार काय आहेत आणि त्यावरती नेमकी सबसिडी किती मिळते, तर या सर्वांवरती आपण एक वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे. आपण बघितला नसेल तर तो आधी बघावा आणि नंतरच या फॉर्मसाठी अप्लाय करावा. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, power knapsack mist blower sprayer, तर यामध्ये याची कॅपॅसिटी दिलेली आहे 1 HP पेक्षा कमी इंजिन. त्यानंतर या ठिकाणी power knapsack sprayer, power operated sprayer, तर याची जे लिटरमध्ये क्षमता दिली आहे पाण्याची, ज्यामध्ये आपण टँकमध्ये पाणी भरतो किंवा ते केमिकल भरतो, तर ते 8 ते 12 लिटर आहे. त्यानंतर 16 लिटरपेक्षा जास्त आहे, 12 ते 16 लिटर आहे. त्यानंतर बॅटरी संचालित फवारणी पंप, बॅटरी संचालित फवारणी पंप गडद धान्यकरता, आणि एकदम खाली तुम्हाला दिसेल मॅन्युअल स्प्रेयर किंवा फूट किंवा बॅटरी ऑपरेटेड स्प्रेयर.
तर हे वेगवेगळे प्रकार या ठिकाणी दिलेले आहेत. तर यावर एक डिटेल व्हिडिओ आपण आधीच चॅनलला टाकलेला आहे, तो नक्की बघा. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण निवडणार आहोत power knapsack sprayer, power operated sprayer pump आणि याची कॅपॅसिटी आपण ठेवणार आहोत 16 लिटरपेक्षा जास्त. तर या ऑप्शनवरती मी क्लिक करतोय मित्रांनो. त्यानंतर तो आपल्याला चेकबॉक्स जो आहे तो क्लिक करायचा आहे आणि जतन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला परत विचारेल तुम्हाला आणखी या ठिकाणी घटक जोडायचे आहे का, तर तुम्हाला जर जोडायचे असेल तर तुम्ही येस करू शकता, अदरवाईज नो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला परत जायचं आहे अर्ज करा या ऑप्शनवरती आणि अर्ज करा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ऑप्शन दिसेल पहा म्हणून, तर यावरती क्लिक करायचं आहे आणि नंतर तुम्हाला या ठिकाणी लिस्ट दिसेल ज्या घटकांसाठी तुम्ही अप्लाय केलेला आहे. तुम्हाला परत या ठिकाणी प्राधान्य क्रमांक निवडायचा आहे. जो आपण या ठिकाणी पंप निवडला आहे त्याचा प्राधान्य क्रमांक 1 देतो आहे, ट्रॅक्टरचा प्राधान्य क्रमांक 2 आणि पॉवर टिलरचा प्राधान्य क्रमांक 3. त्यानंतर मित्रांनो चेकबॉक्स आहे खाली, तो क्लिक करायचा आहे आणि अर्ज सादर करा या ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण या ठिकाणी अर्ज सादर करू शकता. अर्ज सादर केल्यानंतर तुम्हाला मोबाईलवरती SMS येईल, छाननी अंतर्गत अर्ज यामध्ये चेक करू शकता. आता जो आपण अर्ज सादर केलेला आहे मनुष्यचलित अवजारे यामध्ये आपली स्थिती जी आहे ती सध्या शेतकऱ्यापर्यंत आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण अर्ज सादर करू शकता आणि जो मी व्हिडिओ तुम्हाला सजेस्ट केलेला आहे तर मित्रांनो तो व्हिडिओ नक्की बघा आणि नंतर हा व्हिडिओ बघा आणि नंतर तुम्ही या पॉवर स्प्रेयर किंवा बॅटरी चलित पंपसाठी अप्लाय करा. मित्रांनो या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा.